आ नो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः. श्रीकृष्णाने ज्यांना ज्यांना मारलं हे असुर सगळे, kansa आहे, नरकासूर वगैरे वगैरे वगैरे, शिशुपाल.
हं, हं, हं,
तर कंसाबद्दलची जी इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मला वाटतंय भक्तिसूत्रात आली का काय मला आठवत नाही, भक्तीचे प्रकार सांगितले.
हं, हं. बर बर
तर एक तर ही भक्ती भक्ताची जी हे असते की अखंड नामस्मरण, अखंड आठवण त्याची, आपल्या भगवंताची, आपल्या म्हणजे भगवंताचीच पण आपल्या आपल्या रूपातली, आवडत्या रूपातली, इष्टदेवतेच्या रूपातली, ती एक आहे अखंड.
बर. हं. इष्टदेवतेच्या.
आणि अखंड नामस्मरण, अखंड आठवण ठेवून मिळणारं पुण्य किंवा काही काही म्हण, किंवा देवाची जवळीक.
हं, हं.
तुला काय वाटतं कंसाने काय केलं?
<laughs> बरोबर. मला असं वाटतं की तू म्हणल्यावर मला आत्ता स्ट्राईक झालं.
हां, ते तेच आहे.
रावणाने जे केलं तेच कंसाने.
आता इंटरेस्टिंग गोष्ट जी मी अशी मला स्ट्राईक झाली, कदाचित खरी असेल कदाचित नसेल, पण योगायोग आहे की ज्या पॉईंटला कंसाला कळलं, वसुदेव आणि देवकी यांच्या लग्नात त्यांना जेव्हा तो घेऊन चालला होता रथातनं, तेव्हा ते आकाश फाटलेल्या आकाशातनं वाणी झालेली आहे की या देवकीचा आठवा पुत्रच तुला मारणार आहे, काय त्याला घेऊन चाललास.
हं, हं. आकाशवाणी झाली. हो. <laughs>
तो पॉईंट आहे.
हां.
त्या पॉईंटपासून माणसाला जी काय अँझायटी सुरू झाली ना, <laughs> ते आठवा पुत्र, आठवा पुत्र, आठवा पुत्र. जन्माला आल्यानंतर जेव्हा बातमी मिळाली, कृष्ण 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 कृष्ण, रात्रंदिवस त्याला झोपच लागली नाही म्हणे, त्याला झोपच लागली नाही.
<laughs> वा. हं.
आणि कृष्ण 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 हे कधीपर्यंत सुरू राहिलं?
मरूस तर.
मरुस्तवर. आणि कृष्ण किती वर्षाचा होता जेव्हा तो
13 मला वाटतं.
म्हणजे एक तप झालं,
<laughs> हं.
एक तप झालं, माणूस कृष्ण कृष्ण करत बसलाय. तो भाव वेगळा असू दे.
वा वा.
हा,
नामस्मरण आहे शेवटी. म्हणजे जसं वाल्मिकींनी आधी मरा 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 केलं, त्याचं राम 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 झालं.
हो, ती सुंदर कथा आहे, ती सुंदर आहे.
<laughs>
पण सांगतोय असं की काही केलं तरी भगवंताचं त्यांनी स्मरण ठेवलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याचा परिणाम काय झाला? भगवंतांनी त्याला जवळ केलं वेगळ्या पद्धतीने.
जवळ केलं.
आपल्याला वाटतं आणि संसार म्हणजे सगळ्या जगाच्या उत्तम याच्यासाठी, फ्लोसाठी आणि सस्टेनन्ससाठी त्यांनी दुर्जनांचा संहार केला. पण इन the end ते दुर्जन आपल्यासाठी, आपल्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, आणि जे ते होते पण आपल्या point of view, in the grand scheme of things भगवंतासाठी सगळे मुलंच आहेत, सगळे आपलंच क्रिएशन आहे.
सगळे, हां, राईट. स्वतःचंच स्वरूप आहे.
हां, होय.
स्वस्वरूप.
त्यामुळे त्यांनी विलीन करून घेतलं सगळ्यांना आपल्यामध्ये. अशी त्याची दया आहे.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण महाराज की जय.